MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Cricket खेळाडूच्या विविध मागण्यासंदर्भात एडवोकेट मुत्यालवार यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयावर धडक मोर्चा. आदिवासी दुर्गम भाग असलेला पांढरकवडा शहर येथील क्रिकेट हा एक लोकप्रिय खेळ आहे. अनेक खेळाडूंनी राष्ट्र, राज्य, विदर्भ, विभागीय, जिल्हा, तालुका स्तरापर्यंत मजल मारली आहे. मोठ्या प्रमाणावर येथील बहुसंख्य खेळाडू मुले मुली क्रिकेटमध्ये करिअर म्हणून तसेच वयस्क खेळाडू आपले आरोग्य सुदृढ राहण्याकरिता क्रिकेट हा खेळ खेळतात. त्यामुळे खेळाडूंच्या भविष्याचा विचार करून तसेच महाराष्ट्र शासनाच्या राज्य क्रीडा धोरण 2012 नुसार क्रीडा प्रकाराच्या वर्गवारीमध्ये क या गटात मोडत असलेल्या क्रिकेट या खेळाचा लॉस एंजेलस येथे होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धा 2028 मध्ये समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे या खेळाला प्राधान्य देण्यात यावे. दिनांक 26 फेब्रुवारी 2014 नुसार व स्थानिक स्वराज्य संस्था, महसूल विभाग, शिक्षण विभाग, खाजगी संस्था यांच्या सहकार्याने उपलब्ध सुविधांची माहिती संकलित तसेच स्थानिक लोकप्रिय क्रीडा प्रकार, उपलब्ध सुविधा, खेळाडू संख्या इत्यादी बाबींचा विचार न करता काढण्यात आलेले सदर टेंडर रद्द करून नव्याने टेंडर काढण्यात यावे. महाराष्ट्र राज्य क्रीडा धोरणमध्ये समावेश असलेल्या क्रीडा या खेळाला व तसेच स्थानिक लोकप्रिय खेळ हा क्रिकेट असल्यामुळे व तसेच क्रिकेट खेळाडूंची संख्या इतर खेळांच्या खेळाडूंपेक्षा जास्त असल्यामुळे क्रिकेट या खेळाला प्राधान्य देऊन क्रिकेट या खेळाला आवश्यक असलेल्या सर्व सोयी सुविधांचा विचार करून या सर्व सोयी सुविधांचा समावेश टेंडरमधल्या कामामध्ये करण्यात यावा. पांढरकवडा तालुका क्रीडा संकुल निर्मितीच्या काळापासून पडीत असलेली उत्तर पूर्व दिशामधील ईशान्य दिशेची जागा, ज्यावर क्रिकेट प्रेमी स्वखर्चाने क्रिकेट खेळण्यायोग्य करण्याकरिता अंदाजे 1.5 ते 2 लक्ष एवढा खर्च करून खेळाडूंना क्रिकेट खेळण्याकरिता आवश्यक ती सुविधा उपलब्ध करून दिलेल्या जागेवर कोणतेही बांधकाम न करता व सदर जागेवर लेदर बॉल क्रिकेटचा सराव व विकास करण्याकरिता आवश्यक त्या सोयी सुविधा टेंडरमध्ये समावेश करून सदर सोयी सुविधा पुरवण्यात याव्या, अशा विविध मागण्या घेऊन तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला व तहसीलदार राजेंद्र इंगळे यांना निवेदन देण्यात आले. Mutyalwar cricket club, friends cricket club, lucky cricket club, Azad cricket club, Shahu cricket club, Melbourne cricket club, Mohsin cricket क्लबचे असंख्य खेळाडू उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.
Cricket हा भारतातील सर्वात सुप्रसिद्ध खेळ आहे आणि पांढरकवडा गावाला क्रिकेटची फार मोठी परंपरा लाभली आहे. पांढरकवडा येथून अक्षय करेरा नावाचा खेळाडू रणजी करंडक खेळलेला आहे. त्याची IPLमध्ये पण निवड झाली आहे आणि पांढरकवड्याच्या खेळाडूंनी राज्यस्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आपलं नाव कमवलेलं आहे. त्याचं नावलौकिक आहे आणि पांढरकवडा गावाला फ्रेंड्स क्रिकेट क्लब सारखे जुने क्लब आहे, जे 30 वर्षापासून इथे चालू आहे. आणि अशा या लोकप्रिय खेळाला टेंडर देऊन तिथे इमारत बनवून क्रिकेट खेळण्यासाठी जागा जी आहे ती राहणार नाही जर इमारत बांधली तर. आणि आम्ही सर्व पोरके होऊ, त्याच्यामुळे आम्हाला आमचं सरकारला निवेदन आहे की क्रिकेटसाठी मैदान मोकळं सोडावं आणि त्यांना वाटेल ते बांधकाम करावं, त्याला आमचा विरोध नाही आहे. परंतु जोपर्यंत आमचं क्रिकेटचं ग्राउंड खुलं राहणार नाही तोपर्यंत आम्ही कोणतंही काम होऊ देणार नाही, याची मी ग्वाही देतो. आणि क्रिकेट सर्व प्रेमीतर्फे मी अशी सरकारला विनंती करतो की यांनी क्रिकेटचा पुनर्विचार करावा आणि क्रिकेटचं ग्राउंड जे मोकळं सोडावं.